चिखली तालुक्यातील सावंगी गवळी येथे जे सरपंचासाठी आरक्षण सुटले आहे त्याला गावातील नागरिक मोतीराम विक्रम शेजोळ यांनी विरोध केला आहे. यांनी तशी तक्रार चिखलीचे तहसीलदार यांच्याकडे केली आहे. त्यांनी असे म्हटले की साधारणतः वीस वर्षांपासून एस सीची जागा सुटलीच नाही, हा जाणून बुजून एस सी समाजावर अन्याय केला जात आहे असे त्यांनी बोलताना सांगितले. चिखली तालुक्यातील एस सी समाजातील लोकांनी याला विरोध करावा असे त्यांनी जाहीर केले आहे.
काल दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीसला चिखली तालुक्यातील सरपंच पदाचं आरक्षण प्रत्येक गावातलं सरपंच आरक सरपंच पदाचं आरक्षण पडलं असून या सरपंच पदाच्या आरक्षणामध्ये मौजे सावंगी गवळी ग्रामपंचायतवर अन्याय झालेला असेल, एस सी समाजातील लोकांना अन्याय झाल्याचा झालेला आहे असं मला वैयक्तिक स्वतःला वाटते. आणि कायद्यानुसार सुद्धा ते रोस्टर बरोबर पडलेलं नाही. तिसऱ्याही टर्नला त्यांनी तहसीलदारांनी सर्वसाधारण
किती किती वर्षामध्ये एस सीचं पडलं होतं?
अजून पडलंच नाही. हे त- निवडणूक विभाग म्हणतंय आम्हाला की बा दोन हजार पाच मध्ये एस सीचं पडलेलं आहे, परंतु माझ्या मतानुसार एस सीचं पडलं नव्हतं, एस टीचं पडलं होतं आणि ती जागा पाच वर्ष खाली राहिली होती. त्या ठिकाणी अ, सर्वांनी मग ते कलेक्टरच्या आदेशानुसार किंवा हे मला माहित नाही, परंतु अ, ईश्वर चिठ्ठीनं काढून तिथं एस सीची चिठ्ठी निघली होती. आतापर्यंत एस सीचं आरक्षण निघालं नाही. याही सोळा तारखेला एस सीचं निघायला पाहिजे पाहिजे होतं, परंतु जाणून बुजून हा एस सीवर अन्याय झाला, एस सी समाजावर अन्याय झालाय.
जाणून बुजून हे
चिखली तालुक्यातील सर्व गावातील एस सी समाजावर अन्याय झाला असेल असे मला वाटतंय.